आमदारकीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. तरी या ताईच्या प्रचार दौऱ्यामध्ये, आज दौरा आहे आपल्या पश्चिम पट्ट्यामध्ये, ताईंनी आपल्या गावाला भेट दिली. तरी ताई, मी परमेश्वराचा असं साकडं घालीन, ते परमेश्वरा दया घाला. किती अंत पाहतो या माझ्या ताईचा, किती वेळा अंत पाहतो, तरी तुला जर दया आली तर तूच काय सक्सेस करशील आणि लोकांना बुद्धी देशील. नाही तर लोक काय कार्यकर्ते लोकांनी काय ताई कामाची आहे ना, मग हटणार नाही, म्हणून तिच्या मागे लागतात पाडायला. ताई सेना सोडून गेली नाही, ताईला हाकललेली गेली, त्याला आमची सेनेचीच कारणीभूत माणसं आहे. ताईचं जे काम आहे ते तिच्या मतदारसंघापुरतं नाही, अख्ख्या तालुक्यामध्ये कानाकोपऱ्यातून काम आहे. आणि कोणी सांगावं तुमच्या गावात काम नाही ताईचं, त्याला माझ्यातर्फे 50,000 रुपये बक्षीस देईल. त्यांच्याही गावात सांगावं का ताईचं काम आमच्या गावात झालेलं नाही म्हणून. असं देवराम लांडे अध्यक्ष असताना सुद्धा कुठं काम नाही, एवढं काम ताईनं करून आता एखाद्या आमदार खासदाराला लाजून एवढी कामं आहेत. ही ताकद पाहून झाली तिच्या मागं लागतात पाडायला. तर दयागाना परमेश्वरा तुलाच काय किंवाली तर बघ, लोकांना सुबुद्धी दे आणि तिला यशस्वी कर. ताई, तुम्ही आल्या, आमच्या गावाला भेट दिली, तुमचे आभार मानतो आणि थांबतो. आम्हाला आमच्यापर्यंत जे काही मदत करता येईल तेवढी करतो. एवढं बोलून मी थांबतो.
जय भवानी. गगन कहे.